आता झाकण मारून ठेवणार आपण याच्यावर एक 10-15 मिनटं. आपण हे सगळं आपल्या फोडणीसाठी लागणारे मसाले आता आपण यात हे क्रिस्पी चिकनची तयारी चालू आहे.
कोल्हापुरी कांदा लसूण मसाला.
हे मटण शिजल्यानंतर आपण त्यातला सूप थोडा तिकडे घालू. हे तांबड्या रश्श्याचा मसाला आपण भाजून घेतला. पांढरा रस्सा तयार झाला आहे. पांढरा रस्सा आपला रेडी आहे.
फूड इव्हनिंग फूडीज, तुम्हाला दिसत असेल की मी ही नेटकॅप घातलेली आहे, कारण मी आज कुठल्या हॉटेलला आलो नाही, कुठल्या स्ट्रीट फूडला आलो नाही, कुठल्या कॅफेला आलो नाही, तर मी आज आलो एका कार्यक्रमामध्ये. आणि या कार्यक्रमात येण्याचं कारण पण वेगळं आहे, कारण या कार्यक्रमामध्ये कोल्हापुरातील एक नामवंत शौर्य केटरर्स जेवण बनवणार आहे आणि तेच जेवण पूर्ण त्याची रेसिपी किंवा त्याची पद्धत मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपला स्वतःचाही घरचा कार्यक्रम असला तर आपल्याला योग्य केटरर्स म्हणा किंवा अस्सल कोल्हापुरी चवीचं जेवण जे बनवणारे केटरर्स आहे ते बऱ्याच वेळा आपल्याला माहीत नसतात, किंवा माहीत जरी असलं तरी चव जी आहे त्या चवीच्या बाबतीत कुठेतरी कमी पडतो आपण. म्हणूनच मी तुमच्यासाठी या शौर्य केटरर्सचा हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. याच्यामध्ये ते पूर्ण जेवण म्हणजे कोल्हापुरी चिकन असेल, मटण असेल, तांबडा पांढरा असेल, याची पूर्ण रेसिपी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हे केटरर कोल्हापुरामध्ये गेल्या 9 वर्षापासून मस्त चवीचं जेवण बनवते. मी सुद्धा खूप ऐकलं होतं आणि आज मी या केटररचा पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. आणि जास्त लांबड न लावता करूयात आपल्या या शौर्य केटरर्सच्या रेसिपी व्हिडिओला सुरुवात.
आमचं शौर्य कॅटरर्स आज या ठिकाणी आम्ही मटणाचं जेवण बनवत आहे.
तर आज किती किलोमीटर बनणार आहे?
आता आपल्याकडे 30 किलो मटण बनणार आहे. मीठ, हळद, हळद, आता हे मीठ हळद टाकून एक 10-15 मिनिटासाठी वाफेमध्ये ठेवणार आहे.
मटण निवडताना कसं निवडलं?
मटण निवडताना बकऱ्याच्या वजनावर, बकऱ्याच्या वयावर मटण निवडलं जातं. साधारणतः गुलाबी कलरचं मटण हे छान असतं.
म्हणजे हे आपलं जसं
आता आहे मटण.
आता हे शौर्य केटरर्स म्हणजे तुमचा जो व्यवसाय आहे ते किती वर्ष झालं तुम्ही करताय?
गेली 9 वर्ष झाला आम्ही हा व्यवसाय करतोय.
9 वर्षे.
9 वर्ष झाला गेला व्यवसाय करतोय आम्ही.
आपल्या या व्यवसायामध्ये आपण म्हणजे काय काय बनवतो?
या व्यवसायामध्ये आपण महाराष्ट्रीयन, पंजाबी, चायनीज असे पदार्थ आपण बनवतो.
आणि कोल्हापूर जेवणाची खासियत तुमची आहे?
कोल्हापुरी जेवणाची आमची खासियत तांबडा पांढरा रस्सा, चिकन क्रिस्पी, pulao, mutton biryani, veg biryani यामध्ये आमची खासियत आहे.
तर आता ही पांढऱ्या रश्श्याची तयारी. पांढऱ्या रश्श्यासाठी आपण परत तेल पहिला घालून घेणार आहे. आपण 100 लोकांच्या पासून कमीत कमी एक 5000 ते 10,000 लोकांच्यापर्यंत जेवण बनवू शकतो. हे आता पांढऱ्यासाठी लागणारं तेल आपल्याकडं जेवणासाठी लागणारं सगळं तेल सनफ्लॉवरच असतं. जेवणासाठी पण लागणारं, तळण्यासाठी पण लागणार. हे मिरे, मिरच्या आणि हे धुवून घेतलेलं चिकन.
चिकन किती किलो आहे?
हे चिकन 10 किलो आहे.
10 किलो आज पांढरा रस्सा
10 किलोचा आज पांढरा रस्सा होणार 300 लोकांसाठी.
आता पांढरा रस्सा आहे. कोल्हापुरात बऱ्याच वेळा काय होते की 50% मटन, 50% चिकन याचा स्टॉक पाहिजे म्हणते.
नाही काय होते,
आता तुम्ही चिकनचा फक्त बनवायला लागलाय.
मटणाच्या स्टॉकचा पांढरा रस्सा हार्ड होतो, चिकनचा हार्ड होत नाही.
बर,
प्लस कसं होते, मटणाचा स्टॉक जर पांढऱ्या रश्श्यात घातला तर तांबड्याला स्टॉक कमी पडतो ना मटणाचा. तुम्ही आता पांढरा रस्सा पेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल चिकनच्या पांढऱ्या रश्श्यातला फरक आणि मटणाच्या पांढऱ्या रश्श्यातला फरक. हे मीठ आहे,
इकडे सगळं आपलं मोजून मापून आहे ना?
सगळं मोजून माप, सगळं वजनावरती, ग्रॅमवरती. ते आता झाकण मारून ठेवणार आपण याच्यावर एक 10-15 मिनटं. आपण हे सगळं आपल्या फोडणीसाठी लागणारे मसाले या सगळ्याचं प्रिपरेशन आपण आपल्या गोडाऊनमधूनच करून आणतो. इथं आल्यानंतर फक्त फोडण्या मारल्या जातात. हे सगळ्याची तयारी आपण आपल्या गोडाऊनमधून करून आलेला असतो. नमस्कार, आमचं शौर्य कॅटरर्स. आम्ही 10 वर्ष झालं कोल्हापूरमध्ये लोकांना जेवणाची सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय. आणखीन आज आपलं विश्वेश्वरय्या हॉल ताराबाई पार्क इथे एक 300 लोकांचं जेवणाचं काम चालू आहे. आणि त्यासाठी ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्यामध्ये आपलं कसं तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मटन मसाला, चिकन क्रिस्पी, चपाती, पुलाव, दही कांदा, मीठ लिंबू. त्यानंतर व्हेजमध्ये आपल्याकडे आज पनीर चिंगारी, मेथी मटर मलाई, दाल फ्राय, त्यानंतर सीताफळ बासुंदी, कोशिंबीर, पापड. आणि ही आपली सगळी जेवणाची तयारी इथं आता चालू आहे. इकडं हा राईस चालू आहे, इथं राईसची तयारी चालू आहे. इथं हा राईस इथं आपण बनवायला लागलो आहे. त्यानंतर इकडे चपाती चालू आहे. आपल्याकडे चपाती घरगुती तव्यावरतीच बनवली जाते, आपण कमर्शियल तव्यावरती बनवत नाही. जी चपाती आपण ज्या पद्धतीची घरात बनवतो त्या पद्धतीचीच घडीची आणखीन घरगुती तव्यावरच बनवली जाते चपाती. घडी मारून तेल लावून त्यानंतर जशी घरी आपल्या बनते तशीच चपाती आपल्याकडे बनते. आणि त्या चपातीसाठी लागणारं तेल हे सनफ्लॉवरच असतं आपल्याकडे. आता आपण चिकन क्रिस्पीची तयारी करत आहे. त्यासाठी आपण बोनलेस धुवून घेतलेला आहे पहिला, आणि ते बोनलेस आपण हे मसाले बोनलेसचे तयार करून ठेवले क्रिस्पीचा. त्यानंतर हे आपण त्या चिकनवरून धुवून घातलेलं आहे. आता इकडे जेवणासाठीची आपली ताटं वाट्या, डिश, बाऊल हे पुसून घ्यायची तयारी चालू आहे. थोडंसं वायपिंग करतील ही. वायपिंग केल्यानंतर टेबल वगैरे आपण इकडे लावून ठेवले. टेबलासाठी रोल, फ्रिल. त्यानंतर ही जेवणाची तयारी थोडी चालू आहे. आणि इकडे जे चालू आहे ते खाण्यासाठीचा कांदा, टोमॅटो, बाकीचं कटिंग, कोशिंबीरचं वगैरे सगळं चालू आहे.
आता आपली इथं राईची तयारी सुरू आहे. राईचं पाणी उकळे आपण त्यामध्ये तूप घातलेलं आहे. आता आपण इथं 25 किलो राईस बनवणार आहोत. आणि या सगळ्याची सुरुवात आमची चिले महाराजांच्या प्रसादापासून झाली आणि महाराजांचा आशीर्वाद घेऊनच आपण या धंद्यात पाऊल टाकून तिथून पुढं आपले एक महाराजांच्या आशीर्वादामुळं वेगळ्याच वळणावरती आपला व्यवसाय गेला आहे. आणि तिथूनच एक चांगली सुरुवात झाल्यामुळं जेवण बनवताना आपण त्या गोष्टीची खूप काळजी घेतो की जेवण चांगलं कसं बनवलं जाईल, लोकांना चांगलं कसं घालता येईल. कारण महाराजांच्या आशीर्वादाने आपली खूप प्रगती झाली आणि त्यासाठी आपण लोकांना चांगलं देण्याचाच प्रयत्न करतो. आता आपण मगाशी जे क्रिस्पी चिकन क्रिस्पीचं मॅरिनेशन करून घेतलं होतं तर त्याला आपण हा वरती ब्रेडक्रम लावतोय. जशी आपली तांबडा पांढरा खासियत आहे तसंच आपल्या मेनूमध्ये ही एक चिकन क्रिस्पी हा एक आयटम याची एक खूप खासियत मोठी आहे. आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक तांबड्या पांढऱ्यानंतर जे महत्त्व दिलं जातं ते चिकन क्रिस्पीला दिलं जातं. तर आपली आता ही सगळी तयारी चालू आहे. आपलं जेवण हे स्वच्छ वातावरणात स्वच्छ मटेरियल चांगलं वापरून चांगल्या पद्धतीनं बनवून लोकांना चांगलं खायला घालायची तयारी आपली असते. तिकडं आपण आता चिकन मटन शिजवण्यासाठी टाकलेलं आहे. आता ही त्याच्या फोडणीची तयारी, ही तांबड्या रशाची फोडणी. पहिला तेल आपण घातले, त्यानंतर हा कांदा आणि थोडीशी तमालपत्री आपण आता फोडणी करून ही त्या मटणाच्या सूपमध्ये नंतर ओतून देणार.
आणि आजचं आपलं जेवण कोल्हापुरी पद्धतीचं आहे, म्हणजे तांबडा पांढरा.
आपलं प्युअर कोल्हापुरी पद्धतीचं असतं, त्यामध्ये एक्स्ट्रा ॲडेड गरम मसाला मटन मसाला काय नसतं. कांदा थोडासा भाजून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये चरबी मटणाची आणखी टोमॅटो घालणार आहे.
मटणाच्या चरबीनं अजून स्वाद येतो ना?
मटणाच्या चरबीनं रशाला एक टेस्ट येते वेगळी मटणाची, पण ती चरबी प्रमाणात पाहिजे त्यात.
आणि साधारण किती लिटर रस्सा बनेल हा?
55 ते 60 लिटरच्या आसपास रस्सा बनणार आपला. आपण जो मटणाचा रस्सा बनवणार 300 लोकांच्यासाठी 55 ते 60 लिटर, त्या रश्श्यासाठीचा हा मसाला आपण तयार करतो. आता यामध्ये कांदा, तमालपत्री, तेल. आता आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. कांदा भाजला आहे, ती मटणाची चरबी पण भाजली. आता आपण यात कांदा टोमॅटो आपला भाजून झालेला आहे. यात आपण आता आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. तर आता आपला कांदा टोमॅटो आलं लसूण भाजून झाले. आपण यात आता स्वतः बनवलेली चटणी, जी घरगुती चटणी आपली, यामध्ये सगळे घरगुती मसाले भाजून वगैरे चटणी तयार केलेली असते. आणि याची तयारी आपण घरूनच येताना करून येतो गोडाऊनमधून आपल्या, आणि इथं आणून फक्त तेवढं थोडंसं मिक्स करण्याचं काम केलं जातं. आणि आपली जी चटणी असते या चटणीमध्ये प्युअर प्रॉपर कोल्हापुरी जे मसाले आहेत त्यात एक्स्ट्रा ॲडिशनल काय नसते, सगळे प्रॉपर कोल्हापुरी मसाले तेच आपण वापरतो. कलर वगैरे यात ॲड काय नसतं.
कोल्हापुरी कांदा लसूण मसाला याच्यात टाकताच त्याचा एक छान असा आरोमा आलेला आहे आणि याच्यावरून कळतं की यांचं जेवण खरंच एकदम नादखुळा असणार आहे, कारण जेवणामध्ये सगळ्यात जास्त मेन इन्ग्रेडियंट म्हणलं तर ही कांदा लसूण मसाला किंवा चटणीच आहे.
तांबड्या रश्श्याचा मसाला आपण भाजून घेतला होता, त्यामध्ये आपण मसाला घातला आहे आणि आपण हे भाजून घेऊन आता त्या मटणाच्या सूपमध्ये मिक्स करून घेऊ नंतर, म्हणजे आपला तांबडा रस्सा तयार होईल.
मसाल्यात काय
मसाल्यामध्ये आपल्या तीळ, ओला नारळ, सुकं खोबरं, थोडीशी खसखस, जिरे, हेच मसाल्यामध्ये आपलं जे घरगुती आपण घरात वापरतो, पूर्वीपासून जी पद्धत चालू आहे तेच मसाले आपण तांबडा रश्श्यासाठी, मटण मसाल्यासाठी तेच वापरतो. आता आपण थोडंसं मटण मगाशी शिजत टाकलं होतं, त्याला थोडंसं हलवून त्याच्यात पाणी आपण घालू गरम. हे गरम पाणी आपण त्यात घालून आता ते शिजवून घेणार. थोडंसं पहिला वाफवून घेतलं होतं मिठाच्या पाण्यात, ते आता आपण गरम पाणी घालून शिजवून घेणार त्याला.
म्हणजे मी बघितले बऱ्याच ठिकाणी अशाच पद्धतीनं जेवण बनवलं जाते, पण त्या जेवणाला जी टेस्ट असते ती वेगळी असते. असं का होतं?
प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी, मटेरियल वापरण्याची पद्धत वेगळी, प्रत्येकाचा माइंडसेट वेगळा असतो. त्यामुळं तुम्ही किती प्रेमानं लोकांना खायला घालताय किंवा तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं फक्त पैसे मिळवायचे ह्यातूनच तुम्ही जर खायला घालायला लागला तर नाही जमत. आपण पैसे घेऊन लोकांना चांगलं खायला घालायचं काम करतो.
त्याच्यासाठी आपण जे जेवण बनवतोय ते चांगल्या क्वालिटीनं, चांगल्या मनानं.
चांगल्या मनानं. महत्त्वाचं काय आहे की आपण जेवण बनवलेलं जेवण रोज पहिला आपण खाणार आहे, या गोष्टीचं भान बनवणाऱ्याने ठेवायला पाहिजे. आपण रोज खायचं आहे पहिला, त्यानंतर आपल्याकडे येणारी प्रत्येक वेळी लोकही नवीन नवीन असणार आहेत, तर सगळ्यात पहिला आपणच रोज आपलं खायचं आहे. त्यामुळे किती चांगलं बनवायचं आणि कसं बनवायचं हे आपल्या हातात आहे. पहिला आपण खायचं, मग दुसऱ्याला घालायचं.
हा एक या व्यवसायातील खूप चांगला संदेश म्हणा किंवा एक चांगली गोष्ट पवन दादांनी सांगितलेली आहे. मला वाटतं सगळ्यांनी या पद्धतीने गेलात तर नक्की सगळे यशस्वी होतील आणि त्यांना निश्चितच चांगले दिवस सुद्धा येतील.
चांगलं काम केल्यानंतर, लोकांना चांगलं खायला घातल्यानंतर लोक न चुकता तुमच्याकडे येतात आणि तुमच्याकडेच येणार, ज्यावेळी तुम्ही लोकांना चांगलं खायला घालणार.
म्हणजे पर्यायच नसतो, कारण तुम्ही बेस्ट क्वालिटी.
कसं असतंय की समजा एखादा प्रसाद आहे किंवा काय, तर त्यासाठी लोक जेवण घालण्यासाठी प्रसादासाठी खर्च करतात, म्हणजे पैसे देतात, खर्च करतात. आणि आम्ही तर पैसे घेऊन जेवण बनवतो, त्यामुळे ते चांगलंच लोकांना दिलं पाहिजे. आणि लोकांना चांगलं दिलं तरच त्याची कुठं तर आपल्याला पण चांगला त्याचा बेनिफिट त्यातून मिळणार, लोक तुमच्याकडे येणार. हा महत्त्वाचा मुद्दा यातला आहे. आता एक आपण 15-20 मिनटं हे झाकून ठेवणार, त्यानंतर आपण हे थोडंसं शिजले की पाण्यातून काढून घेऊ.
मगाशी आपण तांबड्या रश्श्याचं बघितलं मसाला कसा तयार होतोय. आता आपण मटण मसाल्याची तयारी करतोय. त्यासाठी पहिला आपण तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कांदा घालतोय. आता आपण हा कांदा भाजून घेणार. कांदा भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालणार. आता आपण कांदा भाजला आहे, यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. त्यानंतर टोमॅटो भाजून आपण मग बाकीचं पुढे जे राहिले यामध्ये ते मिक्स करू. आता कांदा टोमॅटो आपला भाजलेला आहे तेलामध्ये चांगल्या पद्धतीनं. आपण आता त्यात आलं लसणाची पेस्ट घालू. आता आपण आलं लसूण यात भाजलेला आहे. आता आपण जे आपली चटणी बनवून आणलेली आहे, जे प्रिपरेशन मसाल्याचं करून आणलेलं आहे आपल्या इथून, ते आपण आता यामध्ये घालू. आणि याच्यासाठी लागणारी चटणी ही आपण आपल्यासाठीच बनवतो, याचं विकण्यासाठी वगैरे आपण काही नाही बनवत, कारण ही आपल्यासाठीच बनवलेली असते आणि वेळ लागतो खूप, त्यामुळं ती थोडीच आपल्यासाठीच बनवलेली असते. यामध्ये आता आपली चटणी आहे घरगुती, थोडीशी मिरची पावडर आहे, बाकी हळद, थोडी कसुरी मेथी, बाकीचे मीठ मसाले यात आपण मिक्स केलेले आहेत. आपण आता या भाजलेल्या फोडणीमध्ये मसाला घालणार आहोत. तर या मसाल्यामध्ये जे आपण पूर्वीपासून जी पद्धत आपली चालत आली तेच मसाले वापरतो. सुक्कं खोबरं, ओला नारळ, तीळ, जिरे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काय वापरलं जात नाही. जे पहिल्यापासून आपल्याकडे पिढ्यानपिढ्या चालत आलं, जे आपण घरी वापरतोय तेच आपण इथं वापरतोय. जो पूर्वीच्या लोकांनी तांबडा पांढऱ्याचा जो पायंडा घालून ठेवला आहे आणि जो एवढ्यावरती नेऊन ठेवला आहे तोच आपण आत्ता पण वापरतोय. त्यामध्ये काही आपण आता बदल केलेला नाही. आत्ता ज्या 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 गोष्टी आपण यामध्ये घातल्या, तुम्ही ज्या ज्या गोष्टी यामध्ये ज्या आपण पहिल्यापासून ज्या सुरुवातीपासून घातल्या त्या सगळ्या तुम्ही गोष्टी बघितल्या. यामध्ये आर्टिफिशियल कलर किंवा काही नाही. आपलं जे मेन पूर्वीपासून जे चालत आलं आहे पिढ्यानपिढ्याची पद्धत तीच यात आपण वापरतो. कांदा, टोमॅटो, ओला नारळ, सुकं खोबरं, तीळ, त्यानंतर जिरे, थोडी खसखस, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही यामध्ये मगज वगैरे काही वापरलं जात नाही. ह्या सगळ्या मसाल्याला आपल्याकडं एकच हे आहे पद्धत, योग्य पद्धत, जी आपली कांदा लसूण मसाला, जो कांदा लसूण चटणी जी आपण बनवतो ती जर तुमची चांगल्या पद्धतीची असेल तर तुम्हाला धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, मटन मसाला या कुठल्याही गोष्टीची गरज लागत नाही, कारण ते सगळं आपल्या कोल्हापुरी कांदा लसूण चटणीत असतंच. आणि आपण तीच जर चटणी व्यवस्थित बनवली तर बाकी कुठल्याही मसाल्याची आपल्याला गरज लागत नाही. आता आपण जी आपली घरगुती चटणी वापरली त्यामुळं या जो मटन मसाल्याला जो कट आला आहे किंवा त्याचा जो कट त्यानं सोडला आहे, त्याचा कलर जो सोडला आहे तो आपल्या चटणीचा कलर आहे. ते चटणी व्यवस्थित वापरल्यामुळं तेल जादा वापरण्याची जास्त गरज नसते किंवा त्यातल्या मसाल्याचं प्रिपरेशन व्यवस्थित असल्यामुळं तेल जादा वापरण्याची गरज लागत नाही. आता आपण यामध्ये मटणाचं सूप घालणार आहे.
आता आपण हे मटणाचा सूप घालून शिजवून घेणार ग्रेव्ही, त्यानंतर आपली ग्रेव्ही तयार होईल. हे आपलं मटण शिजत आलेलं आहे. तर हे मटण शिजल्यानंतर आपण त्यातला सूप थोडा तिकडे घालू आणि यातलं मटण काढून मसाल्यात घातल्यानंतर आपण रश्श्याचा मसाला मिक्स करून यामध्ये तांबडा रस्सा आपला तयार होईल. आता आपला मटण मसाला तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून आपण याचा गॅस बंद करून टाकू. तयार झालेला आहे आपला मटण मसाला. आता आपलं मटण शिजलेलं आहे तर ते आपण काढून घेऊ आणि मटण मसाल्यामध्ये घालू. आता मटण आपलं उत्तम प्रकारे शिजलेलं आहे, व्यवस्थित एकदम ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं शिजलेलं आहे मटण. तर आपण मटण मसाल्यामध्ये मिक्स करू. तर आपलं मटण मसाला आता तयार झालेला आहे. तर हे तुम्ही एकदा खाऊन बघितल्याशिवाय, याची चव बघितल्याशिवाय शौर्य कॅटरर्सनं काय बनवलं आहे हे तुमच्या लक्षात येणार नाही. त्यामुळे नक्की तुम्ही एकदा टेस्ट करा आणि हे खाल्ल्यानंतर तुम्ही अस्सल कोल्हापुरी जुन्या लोकांनी आपल्याला काय देऊन ठेवलं आहे याची नक्की तुम्हाला आठवण होणार, ही 100% खात्री आम्ही तुम्हाला देतो.
बाहेर खाण्यासाठी
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेर खाण्यासाठी किंवा घरी खाण्यासाठी असू दे, मटणाचा जो मसाला आहे आणि आपली जी कोल्हापुरी चटणी आहे मेन, हे या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे खूप. आणि हीच गोष्ट आपल्या लोकांनी लक्षात घेतली पाहिजे की आपल्या पूर्वजांनी आपल्याला काय दिलंय, की गेले कित्येक पिढ्या पाठीमागून तांबडा पांढरा चालत आलाय आणि इथून पुढे कित्येक पिढ्या चालणार, हे जर आपल्या मराठी माणसानं लक्षात घेतलं तर मराठी माणसाच्या धंद्यात आणि उत्पत्ती होईल, वाढ होईल 100% निश्चितच, ह्यात काही नाही, दुमत नाही आमचं. आता आपला इथं मटण मसाला तयार झालेला आहे. आता आपण हा मटणाचा आपला सूप आहे, यामध्ये सूपमध्ये मटणाचा मसाला मिक्स केल्यानंतर आपला तांबडा मसाला रेडी होईल. तांबड्याचा
आपण मसाला तयार करून घेतो.
हा पण मसाला आपण आधी रेडी करून घेतलेला होता, तर हा मसाला आपण मिक्स केल्यानंतर मटणाच्या सूपमध्ये आपला तांबडा रस्सा तयार होईल. आता आपण पांढऱ्या रश्श्याचं आपलं रेसिपी पूर्ण झालेली आहे. तर हा जो आता रश्श्यावरती आपला कट आला आहे हा तेलाचा नसून आपण बनवलेल्या कोल्हापुरी चटणीचा कट आहे. तेलाचं प्रमाण फार कमी आहे यात. आणखीन हा जो कट जो आला आहे आपल्याकडे एकदम मस्त कट जो दिसतोय तो मस्त कट जो दिसतोय तो हा फक्त आपल्या फक्त आणि फक्त चटणीचा आहे. हा कट जर तुम्ही आत्ता वाटीत घेऊन पिला तर तुम्हाला तेल जर असेल तर 100% त्याचा ठसका लागणार, या मसाल्याच्या चटणीच्या कटाचा ठसका तुम्हाला कधी लागणार नाही.
आता आपला हा तांबडा रस्सा थोडीशी उकळी एक आल्यानंतर तयार होईल. त्यानंतर आपला तांबडा मटण मसाला तयार आहे. पांढऱ्याची आपली तयारी आता चालू आहे थोडी. आता तांबड्या रश्श्याची उकळी झालेली आहे, आपण आता बंद करून ठेवू. तर आपल्या रश्श्याला तुम्ही आता आपल्या तेलाचा कट नसून चटणीचा कट हा बघू शकता, किती एकदम सुंदर कट आलेला आहे याला. तर हे तुम्ही बघू शकताय की किती एकदम मस्त वाटतोय रस्सा तांबडा बघायला. मगाशी आपण हे पांढऱ्यासाठी चिकन शिजवून ठेवलं होतं, तर त्यात आपण आपला आता पांढऱ्या रश्श्याचा मसाला मिक्स करतोय. आता यात आपण पांढऱ्या रश्श्याचा आपला मसाला जो आहे चिकनमध्ये मिक्स केलेला आहे. आता आपण यात वरून तूप घालू थोडंसं.
तर बऱ्याच ठिकाणी डालडा टाकला जातो.
डालडा टाकला जातो, कसा आहे ज्याच्या त्याच्या कलेनुसार किंवा बजेटनुसार टाकला जातो. आपण लोकांना काय खायला घालायचं हे आपण ठरवायचं आहे.
म्हणजे याच्यात थोडक्यात बजेटचाच प्रॉब्लेम असल्यामुळं.
बजेटचाच प्रॉब्लेम असल्यामुळं किंवा त्यांच्या डोक्यात एक बसलेलं असतं पहिल्यापासून, त्यामुळं ते थोडंसं असतं. घरी बनवताना काय आपण डालडा कधी घालत नाही ना. घरी बनवताना घरी बनवलेलं तूपच घालतो आपण, का घरी बनवताना कधी डालडा घालतो? नाही घालत. प्रत्येकाच्या म्हणजे ज्याच्या त्याच्या शिकण्यानुसार किंवा ज्याच्या त्याच्या बजेटनुसार ते बनवलं जाते. तर आता आपला पांढरा रस्सा तयार झाला आहे. पांढरा रस्सा आपला रेडी आहे, गरम वगैरे आपण केलेला आहे आणि आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे. आपण आता हा जेवणासाठी वाढू शकतो लोकांना. चला ओके. तर आपला आता राईस पुलाव तयार झालेला आहे. तर पुलाव तयार झाल्यानंतर आपण थोडासा वरून त्यात फ्राय कांदा मिक्स करू आणि हलवून बंद करून ठेवू आपण राईस. तर अशा पद्धतीने आपला तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मटन मसाला, पुलाव, त्यानंतर चिकन क्रिस्पी तयार झालेला आहे. तुम्ही हे सगळं जेवण बनवताना कसं बनवलं आहे, काय पद्धतीनं बनवलं आहे, काय मटेरियल वापरलं आहे, सगळं बघितलेलंच आहे. तुम्हालाही तुमच्या कार्यक्रमाची लज्जत, कार्यक्रम चांगला बनवायचा असेल तर नक्की आमच्याशी संपर्क करा. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करून तुमच्या कार्यक्रमाची लज्जत रंगत वाढवू शकता नक्की. आणि तुम्ही आल्याबद्दल, इथं शूट केल्याबद्दल तुमच्या याचे खूप म्हणजे खूप खूप आभारी आहे. आणि नक्की तुम्ही आम्हाला संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती.
तर मंडळी, अस्सल कोल्हापुरी पद्धतीनं या शौर्य केटरर्सचं जेवण बनलेलं आहे आणि हे मस्त असं ताट आलेलं आहे. आता याच्यामध्ये कोल्हापुरी प्रसिद्ध तांबडा पांढरा रस्सा, मटण आहे, मसाले राईस आणि हे चिकन क्रिस्पी. तर आता हे अस्सल कोल्हापुरी पद्धतीनं बनलेल्या जेवणाची सुरुवात मी कोल्हापुरी तांबड्या रश्श्यापासून करतो, कारण कोल्हापूरच्या प्रत्येक माणसाच्या शरीरात तांबड्या पांढऱ्या पेशी जशा आहेत तसा तांबडा पांढरा रस्सा आहे, म्हणून या रस्स्यापासून झणझणीत कटाचा रस्सा आहे. आरोमा तर एवढा भारी येतोय ना चटणीचा किंवा मसाल्याचा, तो आता टेस्ट करतो. ओ हो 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 हो, एकदम नादखुळा चवीचा तांबडा रस्सा आहे. अजिबात गळ्याला त्रास होत नाही किंवा ठसका मारत नाही. आणि याच्यातली जी चटणी वापरलेली आहे लय भारी, याच्यामध्ये एक्स्ट्रा तेल वगैरे तुम्हाला अजिबात जाणवणार नाही. लय भारी पद्धतीने बनवलेला आहे तांबडा रस्सा, अस्सल कोल्हापुरी तांबडा रस्सा. त्यानंतर हा पांढरा रस्सा. दादाने आपल्याला पांढऱ्या रस्स्यातलं एक सिक्रेट सांगितलं नाही, म्हणजे जो मसाला टाकलाय किंवा ती पेस्ट टाकली होती व्हाईटवाली ती सांगितली नाही. तर मी बघू टेस्ट करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. बाप रे, एवढा भारी पांढरा मी अजून पिला नाही, खरं सांगतो. लय भारी चवीचा, एकदम मलईदार म्हणतो ना, एकदम नादखुळा चवीचा हा पांढरा रस्सा आहे. आणि याच्यामध्ये मिरी, मिरची आणि तमालपत्र टाकलेला प्रॉपर स्वाद आहे. आणि जो ग्रेव्हीचा मसाला टाकला आहे तो मला थोडासा काजूसारखा वाटतोय आणि एवढा भारी बनलेला आहे. आणि तुपाचा ह्याच्यामध्ये एक नंबर फ्लेवर आहे, एक नंबर. हा पिल तेवढा कमी आहे, एवढा मस्त स्वादाचा पांढरा रस्सा झाला आहे. नाद खुळा म्हणजे कोल्हापुरी भाषेत आपल्या. पूर्ण संपवून टाकलेलं आहे. याच्या आधी मी कधीच अशी पूर्ण वाटी संपवली नाही. या शौर्य केटरची हीच खासियत आहे, जेवण एकदा जेवायला घेतलं म्हणजे संपवल्याशिवाय माणूस उठतच नाही किंवा इकडे तिकडे बघत नाही. त्यानंतर हे मस्त मटण आणि मटणाची ग्रेव्हीसुद्धा आपण बघितली कशी बनते, एक नंबर, एकदम झणझणीत दिसायला आहे. आता बघू चवीला झणझणीत आहे का किंवा म्हणजे तिखट आहे का. एक नंबर चवीचं मटण आहे आणि मटण एवढं भारी शिजलं म्हणजे ॲक्च्युली चावायची गरज नाही आहे. बघा लगेच मटण तुटते आणि यातली ग्रेव्ही आता कौतुक करावं तेवढं कमी आहे. नादखुळा एकच शब्द. आणि त्याच्यानंतर हे चिकन क्रिस्पी जे या केटरर्सची स्पेशालिटी आहे, चिकन क्रिस्पीचे सुद्धा टेस्ट करतो.
तुम्ही हे क्रिस्पी खाल्ल्यानंतर तुम्हाला वाटणार पण नाही की तुम्ही हे चिकन क्रिस्पी खाल्लं आहे. हे पनीर जेवढं सॉफ्ट असतं त्यापेक्षा सॉफ्ट झालं हे चिकन. एक नंबर स्वाद आहे याचा. नाद्याबाद. आणि या केटरला चपात्यासुद्धा मस्त अशा मोठ्या बनवल्या जातात, म्हणजे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही. आणि हा मस्त मसाले राईस. आणि मंडळी कसा आहे, कोणताही कार्यक्रम आपला असला तर कार्यक्रम त्यावेळेस यशस्वी होतो ज्यावेळेस त्या कार्यक्रमातलं जेवण चांगलं असते. किंवा तुम्ही बघितलं असेल प्रत्येक कार्यक्रम किंवा आपल्या स्वतःच्या कार्यक्रमात सुद्धा जेवण जर चांगलं झालं नसेल आणि कार्यक्रमाला कितीही खर्च केला असेल तरी नावं ही जेवणावरूनच ठेवलं जाते त्या कार्यक्रमाला. त्यामुळं अस्सल चवीचं किंवा बेस्ट चवीसाठी जर केटरर शोधत असाल तर तुमच्यासाठी हे शौर्य केटरर्स एक नंबर आहे, कारण या जेवणाची चव नादखुळा आहे, नादखुळा. तर तुम्ही तुमच्या कोणत्याही कार्यक्रमासाठी या शौर्य केटरर्सला कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवरती याचा मी पूर्ण नंबर दिलेला आहे. आणि भेटूया आणखी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.